नमस्कार विक नमस्कार मित्रांनो, मी vikrant manore. C प्रोग्रामिंगमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सी प्रोग्रामिंगची व्हिडिओ सिरीज आपण या ठिकाणी पाहत आहोत. आजचा हा चौथा लेसन आहे. या चौथ्या लेसनमध्ये आपण काय शिकणार आहोत की सी प्रोग्रामिंग लिहित असताना ऑपरेटरचा काय रोल आहे, operators in C, कुठले कुठले operators आहे आणि ते कसे लिहिले जातात याचा हा प्रयोग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हा theory भाग आहे पूर्ण. तर ऑपरेटर म्हणजे काय, तर operators म्हणजे हे असे सिम्बॉल्स आहे की जे कंपायलरला एक विशिष्ट मॅथमॅटिकल किंवा लॉजिकल असे फंक्शन करा करावा लागायला भाग पाडतात. पुन्हा एक वेळा, ऑपरेटर हे असे सिम्बॉल्स आहे, अशा खुणा आहेत की ज्या कंपायलरला एक विशिष्ट ऑपरेशन, जसं mathematical operation, arithmetic operation, logical operations, bit wise, आता आपल्याला समजेल बीट वाईज काय, हे ऑपरेशन करावाच भाग पाडतात. वैशिष्ट्य असं आहे की सी लँग्वेजमध्ये बिल्ट इन operators दिलेले आहे, म्हणजे ते ऑपरेटर प्लस किंवा मायनस जो काही असेल अरिथमॅटिक ते बिल्ट इन आहे. म्हणजे प्लस काय आहे याचा अर्थ आपल्याला एक्सप्लेन करण्याची गरज नाही, कंपायलरमध्ये ते आहेत, दिलेले आहेत, बिल्ट इन दिलेले आहे. Following are the types of operators. कुठले कुठले operators आहे सी प्रोग्रामिंग्समध्ये, तर बघा, arithmetic operator, relational operator. Arithmetic operator म्हणजे कुठले, प्लस मायनस येईल असते, मी पूर्ण डिटेल सांगतो, पहिल्यांदा वाचूया. Relational operators, logical operators, bitwise operators, assignment operators, miscellaneous operators. Arithmetic operators. Arithmetic operators असे operators आहे लाईक प्लस, मायनसचं चिन्ह, नंतर मल्टिप्लिकेशनचं साईन, डिव्हिजनचं साईन. हे साईन साधारणतः आपल्याला माहिती आहे, आपण मॅथमॅटिक्समध्ये गणित सोडवताना प्लस मायनसचं चिन्ह वापरतो बघा सर्रास. तर या ठिकाणी सी प्रोग्रामिंगमध्ये इक्वेशन लिहित असताना इक्वेशन आलं, इक्वेशनचा मराठी अर्थ सूत्र आलं, सूत्र आलं म्हणजे काही व्हेरिएबल आले आणि काही व्हेरिएबल आलेत म्हणजे ते काय सोबत घेऊन येतात, तर काही खुणा घेऊन येतात, काही मॅथमॅटिकल खुणा घेऊन येतात. तर बघा ऑपरेटरचा टेबलच दिलेला इथे आणि एक्झाम्पल पण दिलेले आहे समजण्यासाठी. ऑपरेटर कुठले, प्लस. हा ऑपरेटर काय करतो, दोन संख्येची बेरीज करतो. ॲड टू ऑपरँड म्हणजे दोन व्हेरिएबल हे ॲड करेल. एक्झाम्पल दिलेलं आहे, समजा ए नावाचं व्हेरिएबल आहे आणि बी नावाचं व्हेरिएबल आहे, तर हे ॲड करेल, ए वीस आणि हे दहा असं समजू नये.
एची संख्या दहा, बीची संख्या वीस असं अनुसरून ना, डायरेक्ट तीस कसं करणार? तर इथे आपण गृहीत धरूया. बरं ठीक आहे. हा हा प्लस जो आहे ना याच्यावर जोर द्या. या प्लसमुळे या दोन व्हेरिएबलची ॲडिशन होत असते. तर arithmetic operator like plus, arithmetic operator like minus. Minus operator ज्या वेळेला इक्वेशनमध्ये पुटअप कराल ना, त्याला दोन संख्यांची ती वजाबाकी होईल. म्हणजे बघा, हा हा ह्या ठिकाणी एची व्हॅल्यू आहे आणि बीची व्हॅल्यू आहे, तर मायनस दहा म्हणजे एची व्हॅल्यू लहान आहे, बीची व्हॅल्यू मोठी आहे, असं आपण या ठिकाणी गृहीत धरतोय. मल्टिप्लिकेशनचं साईन आहे, it multiply both operand. Operand म्हणजे पुन्हा एक वेळा ए आणि बी नावाचे व्हेरिएबल, हे दोघं व्हेरिएबल हे एकमेकांना हे करतील. काय, हा दहा आहे, हा दहा होता आणि वीस आहे, दहा वजा वीस मायनस दहा झाले, हा दहा आहे म्हणजे ए दहा आहे आणि बी वीस असं अनुसरून बोलतोय मी. तर ए दहा गुणिले वीस गुणाकार करतो हा दोनशे, म्हणजे याची व्हॅल्यू दोनशे करेल. हा डिवाइड ऑपरेटर आहे, बीला एने जर डिवाइड केलं म्हणजे वीसला जर दहाने डिवाइड केलं तर दोन. दॅन नेक्स्ट ऑपरेटर म्हणजे मॉड्युलस ऑपरेटर, हा नवीन ऑपरेटर आहे, पर्सेंटेज साईनसाठी आपण वापरला होतो, पण इथे सी प्रोग्रामिंगमध्ये हा मॉड्युलस ऑपरेटर आहे. हा रिमाइंडर जे काही आहे ना, डिव्हिजन करून जी शेष जी बाकी उरते ना, जी बॅलन्स उरते ना, त्याला हा मॉड्युलस ऑपरेटर किंवा पर्सेंटेजचं साईन वापरलं जातं. बघा ना इथे दहा वीस भागिले दहा, तर वीस I mean दहा इथे वीस संख्या आहे आणि इथे दहा संख्या आपल्याला माहिती आहे. तर इथे जर आपण वीस आणि दहा या संख्या जर घेतला तर भागाकार हा शून्य होईल, कारण वीस संख्येला I mean दहा संख्येला दहा संख्येला वीस संख्येने भाग जात नाही. ही वीस आहे ना, ही दहा आहे, तर ते भाग जात नाही, तर रिमाइंडर हा झिरो, डिव्हिजनच होत नाही. प्लस प्लस नावाचा जो आहे फार छान इन्क्रीमेंट ऑपरेटर म्हणून वापरला जातो. हा काय करतो, ए प्लस प्लस असं लिहायचं असतं स्टेटमेंटमध्ये, म्हणजे एची व्हॅल्यू दहा आहे असं आपण समजतोय, तर प्लस प्लस जर आपण वापरलं तर ते अकरा होईल. आणि हा डिक्रीमेंट आहे, दोन वेळा मायनसचं चिन्ह आहे. आपण एची व्हॅल्यू दहा समजलेलं आहे आणि ए मायनस मायनस जर आपण स्टेटमेंटमध्ये लिहिला तर ती नऊ होईल. तर हे अरिथमॅटिक ऑपरेटर आहे. चला आपण पुढच्या ऑपरेटरकडे जाऊया, रिलेशनल ऑपरेटर. रिलेशनल ऑपरेटर म्हणजे अशा खुणा वापरलेल्या असतात, लेस दॅनचं sign, greater than sign, equal sign, less than or equal to, not equal to, हे आपण सर्रास वापरतो बघा गणितामध्ये. तर हे सगळे ऑपरेटर्स या सी प्रोग्रामिंगमध्ये सुद्धा वापरले गेलेले आहेत आणि ते इक्वेशन तयार करत असताना वापरतात. तर कुठले ऑपरेटर्स आहे बघा, हे डबल इक्वल टू साईन आहे, हे बघा A double equal to B, म्हणजे हे हे जे इक्वेशन ज्या वेळेला कम्प्युटर वाचेल सी प्रोग्रामिंगच्या अंतर्गत, त्याला तो चेक करेल दोन व्हॅल्यू आणि दोन व्हॅल्यूवरनं तो ट्रू किंवा फॉल्स आपल्याला आउटपुट देईल. म्हणजे इथे ट्रू आणि फॉल्स आउटपुट येतात मित्र हो.
म्हणजे एची व्हॅल्यू आणि बीची व्हॅल्यू जर सारखी असेल तर ट्रू. पण आपण बघितलं एची व्हॅल्यू दहा दिलेली, बीची व्हॅल्यू वीस आहे, तर त्यामुळे दहा आणि वीस ह्या बरोबर नाही, म्हणून it is not true, हा फॉल्स झाला. चेक, दोन व्हॅल्यू चेक करतो. आणि हे बघा एक्सप्लोरेटरी मार्क आहे आणि is equal टूचं चिन्ह आहे. हे काय करेल की ती जी व्हॅल्यू आहे, म्हणजे आपण प्रश्नार्थक आहे की का A is not equal to B आहे, हा इक्वल टूची साईन आहे आणि is not equal to this operator, हा ऑपरेटर not equal to आहे, हा ऑपरेटर इक्वल टू आहे. A not equal to B, हो A not equal to B, कारण ए दहा आहे बी वीस आहे, म्हणून तो not equal to, म्हणून त्यांनी उत्तर काय दिलं या ठिकाणी ट्रू. नंतर हे ग्रेटर दॅनचं चिन्ह आहे, म्हणजे ए व्हॅल्यू जर इथे पुट केली दहा आणि इथे बी, बघा हे मॅथमॅटिक इक्वेशन आहे, बघा मॅथमॅटिकल ऑपरेटर बघा ग्रेटर दॅन, तर ए काही मोठा नाही बी पेक्षा म्हणून not true. हे लेस दॅन, ए लहान आहे बी पेक्षा म्हणून ट्रू. हे less than I mean greater than or equal to, हे चेक करेल व्हॅल्यू की एची value greater than or equal to B आहे का, तर ती greater than or equal to, greater than तर निश्चित नाही कारण ती दहा आहे आणि बीची वीस आहे आणि इक्वल टू पण नाही, म्हणून not true. आणि हो ही less than or equal to आहे, ऑर म्हणजे एक तर लेस दॅन आहे का किंवा हां किंवा अँड नाही किंवा ही is equal to आहे का, तर लेस दॅन तर आहे म्हणून हे इक्वेशन ट्रू आहे. तर हे तमाम ऑपरेटर जे आहे हे रिलेशनल ऑपरेटर लक्षात ठेवा. एची व्हॅल्यू दहा आहे, बीची व्हॅल्यू वीस आहे. मागच्या उदाहरणामध्ये पण त्या व्हॅल्यू टाकायच्या आणि आपल्याला जे आउटपुट मिळतं या ऑपरेटरच्या द्वारे ट्रू आणि फॉल्स असे दोन आउटपुट मिळत असतात. रिलेशनल ऑपरेटर असं याला म्हटलं जातं. तिसरा ऑपरेटर लॉजिकल ऑपरेटर. लॉजिकल ऑपरेटरमध्ये अँडचं साईन वापरलं गेलं, दोन वेळा वापरायचं या ठिकाणी. हे उभ्या रेषाचं या ठिकाणी हे साईन आहे, म्हणजे हे हे शिफ्टचं बटन जर प्रेस केलं तर आपल्याला डबल कोटेशनच्या बाजूला डिव्हिजन चिन्हाच्या बाजूला येतं आहे. याला ऑर ऑपरेटर म्हणतात, याला अँड ऑपरेटर. हे बघा ना इथे अँड ऑपरेटर, हे लॉजिकल ऑपरेटर आहे. तर्क वितर्क ज्या लावतो ना आपण, असं असेल तर किंवा तसं नसेल तर, जर तर लॉजिक, तर हे लॉजिक ऑपरेटर म्हणून या ठिकाणी वापरले जातात. अँड ऑपरेटर, ऑर ऑपरेटर आणि हे जे not operator आहे. तर या ठिकाणी ए असं लिहिलं गेलं आहे, अँड ऑपरेटर वापरलं, ए अँड बी म्हणजे logical and operator. If both the operators are non zero then condition become true. Both operator जर नॉन झिरो असेल तर कंडिशन बिकम ट्रू, ही कंडिशन ट्रू होईल. पण तसं नाही आहे, दोघंही ऑपरेटर जे काही आहे ना ते शून्य नाही म्हणून फॉल्स. दोघांपैकी एक शून्य आहे जर असेल तो operator is non zero, non zero दोघांपैकी एक नॉन झिरो जरी असेल तर ते ट्रू, हे ते ट्रू आहे. वीस व्हॅल्यू दहा व्हॅल्यू आपण घेतलेलं आहे आणि हे नॉट. तर अशा पद्धतीने इथे आउटपुट जे काही आहे ते फॉल्स किंवा ट्रू येतात.
त्यानंतर असाइनमेंट ऑपरेटर आहेत. असाइनमेंट ऑपरेटर गेल्या वेळेस आपण या ठिकाणी बघितलं, तेच ऑपरेटर थोड्या वेगळ्या पद्धतीने आहे. ते म्हणजे is equal to plus my plus is equal to, म्हणजे बघा इथे डबल आहे, मायनसचं चिन्ह आणि इक्वल टूचं चिन्ह, गुणाकाराचं चिन्ह, इक्वल टूचं चिन्ह. बघा इथे काय लिहिलेलं आहे, इक्वल टू. पहिले आपण हे बघूया, प्लस आणि is equal to, plus आणि is equal to, is equal to C. तर असाइनमेंट ऑपरेटर आहे, असाइन केलं जातं. असाइन आहे, इक्वल टू वेगळं आणि असाइन वेगळं. म्हणजे ए प्लस बी ही जी आउटपुट येईल ना, ते कशाला असाइन होईल, सीला असाइन होईल. हे असे ऑपरेटर आहे. त्यानंतर लॉजिकल लेफ्ट, शिफ्ट लेफ्ट किंवा शिफ्ट राईट पुढे दिलेलं आहे. हे बघा इथे बीट वाईज ऑपरेटर, हे perform bit by bit operation. म्हणजे आपल्याला माहीत असेल एक बाईट असतो, एक बाईट हा आठ बीटचा असतो आणि ते आठ बीट झिरो आणि वनच्या फॉर्म्समध्ये असतात आणि आपण जे काही व्हॅल्यू लिहिलेली असते ना, त्या प्रत्येक एक बीट आणि दुसऱ्या बीटची एका पहिल्या बीटशी तुलना होते. तर पी आणि क्यू असे बीट्स दिलेले झिरो झिरो, तर P and Q zero, P आणि क्यू या ठिकाणी हे चिन्ह वापरलेलं आहे बघा, हे अँडचं चिन्ह, ऑरचं चिन्ह आणि हे नॉटचं चिन्ह. P is not equal, P is not Q zero, P not Q one, P and Q both are one, म्हणजे अपोजिट दाखवेल झिरो वन झिरो झिरो. तर थोडंसं याच्यामध्ये आपल्याला ही प्रोग्रामिंग शिकत असताना किंवा हे ऑपरेटर शिकत असताना आपल्याला डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स म्हणून एक विषय आहे, तो विषय जर आपल्याला येत असेल तर निश्चितच हे अजून आपल्याला चांगलं समजू शकेल. माझा प्रश्न असा होता की कुठले कुठले operators हे c प्रोग्रामिंगमध्ये वापरले जातात, ते ऑपरेटर मी तुम्हाला सांगितले. त्यातल्या त्यात सर्वात जास्त operators हे वापरले जातात रिलेशनल operators आणि अरिथमॅटिक ऑपरेटर, आणि काही अंशी लॉजिकल ऑपरेटर या ठिकाणी वापरले जातात. काही मिसलेनियस ऑपरेटर आहे, लास्ट ऑपरेटर आहे. मिसलेनियस म्हणजे एक काही किरकोळ ऑपरेटर आहे, त्याच्यामध्ये साईज ऑफ ऑपरेटर आहे, क्वेश्चन मार्क या ठिकाणी दिलेला आहे आणि कॉलनचं चिन्ह दिलेलं आहे. बघा साईज ऑफ ऑपरेटर काय करतो, व्हेरिएबलची बाईट्समध्ये साईज मोजतो. हा अँड ऑपरेटर काय करतो, हा ॲड्रेससाठी वापरला जातो. कुठलाही व्हॅल्यू जर मेमरीमध्ये लिहिलेली असेल तर ती कुठल्या ॲड्रेसला साठवली गेलेली आहे, तो ॲड्रेस काय हे सांगण्यासाठी आपल्याला अँड ऑपरेटर वापरायला लागतो. हा एक व्हेरिएबल आहे, I mean operator आहे, मिसलेनियस ऑपरेटर आहे, किरकोळ क्वचित वापरले जातात हे सगळे ऑपरेटर. पुन्हा एक वेळा साईज ऑफ ऑपरेटर हा त्या तो जो डेटा आपण सेव्ह केलेला आहे मेमरीमध्ये त्याची साईज किती आहे, दोन बाईट आहे, चार बाईट आहे, पाच बाईट आहे, I mean one bite आहे, टू बाईट अशा पद्धतीने.
अँड ऑपरेटर हा त्या ठिकाणी आपल्याला ॲड्रेस सांगेल हेक्झाडेसिमलमध्ये, तो आपल्याला ॲक्च्युअल ॲड्रेस सांगतो मेमरीचा. नंतर हा जो ॲस्टरिकचा साईन आहे हा आपल्याला pointers to pointer to a variable, हा पॉइंटर्स म्हणून वापरला जातो ज्यावेळेला आपण व्हेरी व्हेरिएबल पॉइंटर व्हेरिएबल, साधे व्हेरिएबल नाही, पॉइंटर व्हेरिएबल. पॉइंटर व्हेरिएबल हे कशासाठी यूज केले जातं पुन्हा एक वेळा ॲड्रेस सांगण्यासाठी, दुसऱ्या व्हेरिएबलचे ॲड्रेस सांगण्यासाठी पॉइंटर व्हेरिएबल वापरले जातात. आपण पॉइंटर या लेसन्समध्ये ते पाहणार आहोत. आणि एक कंडिशनल एक्सप्रेशन्स आहे, हा जो काही ऑपरेटर आहे हा कंडिशन एक्सप्रेशन. तर आपल्याला हा लेसन समजला असेल, नाही समजला असेल तर आपण nine eight nine double zero six eight four six eight या मोबाईल नंबरवर आपण माझ्याशी संपर्क साधू शकतात. धन्यवाद. Thank you. Nice to meet you.